नमस्कार, मी प्रतीक्षा. समजा तुम्हाला कोणी विचारलं माणसाला लागलेला सगळ्यात मोठा शोध कोणता, तर तुम्ही यावर काय म्हणाल? वेल, विल्यम जेम्स यावर म्हणतो, माणसाला लागलेला सगळ्यात मोठा शोध म्हणजे माणूस आपला दृष्टिकोन बदलून त्याचं संपूर्ण आयुष्य बदलवू शकतो. तर ते कसं शक्य आहे आणि असं करून खरंच जगावेगळं काही करता येतं का? हेच आज आपण जेफ केलर यांच्या attitudeiseverything या पुस्तकातून जाणून घेणार आहोत. जेफ केलर यांचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं की त्यांनी उत्तम वकील बनावं. अतिशय मेहनत करून ते वकील झाले सुद्धा, चांगले पैसे सुद्धा कमावू लागले, लग्न देखील झालं. पण पुढे जाऊन त्यांना कळलं की आपण वकिलीविषयी जसा विचार करत होतो तसं हे क्षेत्र नाहीये, आपल्याला हे काम आवडत नाहीये. पुढे तर त्यांच्यासाठी हे सगळं इतकं हेक्टिक झालं की ते तरुणपणीच वृद्ध वाटायला लागले. मेडिकल ट्रीटमेंट घेऊनही काही होत नव्हतं. एक दिवस त्यांना झोप येत नव्हती म्हणून ते टीव्ही पाहत होते आणि तेव्हा त्यांनी एक जाहिरात पाहिली जी मेंटल बँक विषयी होती. एक असा कोर्स ज्याच्या मदतीने कोणीही आपलं आयुष्य बदलवू शकत होतं, सबकॉन्शियस बिलीफच्या मदतीनं. ते आधीच तणावात होते, त्यामुळे त्यांनी जास्त विचार न करता ते प्रोडक्ट लगेच ऑर्डर केलं आणि त्या कोर्सचा अभ्यास ते मनापासून करायला लागले. आणि पुढे जाऊन त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, तो होता वकिलीसोबतच मोटिवेशनल स्पीकर आणि लेखक होण्याचा. अभ्यास आणि प्रॅक्टिस अशी मिळून तब्बल 16 वर्ष त्यांनी वकिलीच्या करिअरसाठी खर्च केली. पण एवढं होऊनही त्यांनी तो कठीण निर्णय घेतला, ज्याचा परिणाम म्हणून आज ते प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आणि बेस्ट सेलिंग ऑथर म्हणून जगभर ओळखले जातात. आता त्या कोणत्या गोष्टी होत्या ज्याने लेखकांना इतकं बदलवलं, हेच पाहूया. या पुस्तकाला आपण 3 भागात विभागू, थिंक, स्पीक अँड ॲक्ट. पहिलं थिंक म्हणजे तुमचा दृष्टिकोन. आपला दृष्टिकोन ही आपली खिडकी आहे ज्यातून आपण हे जग पाहतोय. आता ती खिडकी स्वच्छ असेल तर जग आपल्याला स्वच्छरित्या पाहता येईल, पण तिच्यावर धूळ असेल तर जगही आपल्याला तसंच दिसेल. मग आता हे आपलं काम आहे की ती खिडकी नेहमी स्वच्छ ठेवणं. आता मुळात ही आपली दृष्टिकोनाची खिडकी पहिल्यापासून स्वच्छच असते, पण आपण जसं जसे मोठे होतो तसं तसं काही कारणांमुळे ती खिडकी खराब होते. उदाहरण, एक लहान बाळ, ते जेव्हा पहिल्यांदा चालण्याचा प्रयत्न करतं तेव्हा ते खाली पडतं, पण त्यानंतर ते काय करतं, ते पुन्हा हसतं, उठतं आणि पुन्हा प्रयत्न करतं. ते असं नाही म्हणत की हे कार्पेट खराब आहे किंवा माझ्या आई वडिलांनीच मला नीट चालायला शिकवलं नाही किंवा मीच दुबळा आहे म्हणून मी पडलो. पण जसं जसं ते मोठं होतं तसे त्याचे पालक, शिक्षक, मित्र यांच्यासोबत होणारा संवाद, राग, अपयश, अपमान, तुलना आणि अशा असंख्य गोष्टी त्याच्या या खिडकीवर येऊन आदळत असतात आणि धुळीसारख्या तशाच पडून राहतात आणि त्याला जगही तसंच दिसू लागतं. इथे गरज असते ती आपला दृष्टिकोन पुन्हा स्वच्छ करण्याची आणि तो परमनंटली चांगला कसा राहू शकतो यासाठीच काही टिप्स या पुस्तकात दिलेल्या आहेत. पहिलं म्हणजे you are a human magnet. तुम्हाला असं वाटलं की तुम्ही जिंकू शकता किंवा तुम्ही जिंकू शकत नाही, तर या दोन्ही गोष्टी बरोबरच आहेत. The great writer आणि स्पीकर अर्ल नायटिंगेल म्हणतात, यशाचं सिक्रेट 6 शब्दात दडलंय. ते 6 शब्द म्हणजे we become what we think about.
आपण ज्याचा विचार करतो तेच आपण बनतो. यालाच लॉ ऑफ डोमिनंट थॉट असं सुद्धा म्हणतात. म्हणजे समजा तुम्ही दिवसातले फक्त 10 सेकंड पॉझिटिव्ह विचार करताय आणि बाकी वेळ निगेटिव्ह विचार करताय, तर ते वर्क नाही करणार. जसं एक दिवस हेल्दी खाऊन हेल्थ बनत नाही किंवा तुम्ही एक दिवस व्यायाम कराल आणि म्हणाल मला वजन कमी करायचं आहे, तर तेही शक्य नाहीये. म्हणजे छोटासा पॉझिटिव्ह चेंज करून फार फरक पडणार नसतो. त्यासाठी तुम्हाला ती सवय लावावी लागते. सतत तुम्ही जसा विचार करताय त्यावर नियंत्रण राखून चांगल्या विचारांवर ताबा मिळवावा लागतो. इथे लेखकांनी त्यांचा अनुभव शेअर केलाय. जेव्हा 1970-80च्या दशकात खूप लोक रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवून स्वतःचा फायदा करून घेत होते, तेव्हा लेखकांना पण वाटायचं की आपणही असं काहीतरी करावं. पण त्यांचे डोमिनंट थॉट हे कायम निगेटिव्ह असायचे, ज्यामध्ये शंका आणि भीती असायची. त्यामुळे त्यांची हिंमतच होत नव्हती. पण पुढे त्यांनी काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची पुस्तकं आणि प्रोग्राम्स ऐकले, तेव्हा हळूहळू त्यांचा दृष्टिकोन बदलत गेला आणि पुढच्या एका वर्षात त्यांनी 2 रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट केल्या, ज्याचा त्यांना खूप फायदा झाला. आता पुढचा पॉईंट आहे कमिटमेंट. कमिटमेंट म्हणजे नक्की काय असतं ना, त्याचं एक उत्तम उदाहरण यात दिले. लेखकांचा जेरी नावाचा एक मित्र होता, ज्याची अमेरिकन रॉयल आर्ट गॅलरी नावाची एक कंपनी होती, जी ॲनिमेटेड आर्ट सेल करायची. जेरीने हेना बार्बेरा, वॉर्नर ब्रदर्स आणि इतर काही स्टुडिओजकडून लायसन्स मिळवली होती. पण बिझनेस ग्रो करण्यासाठी इतकं पुरेसं नव्हतं. त्यांना डिझनीसोबत सुद्धा डील करावं लागणार होतं. पण डिझनी त्यावेळी खूप मोठी कंपनी होती, त्यामुळे तिथे नंबर लागणं खूप मुश्किल होतं. पण तरीही जेरीने डिझनीला लेटर लिहायला सुरुवात केली. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 3 वर्ष त्यांनी सलग हे काम केलं. पण सेम रिप्लाय, नो. पण तरीही त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. शेवटी एक दिवस डिझनीच्या एक्झिक्युटिव्हने त्यांना ठणकावून सांगितलं, आम्ही तुम्हाला कधीच लायसन्स देणार नाही. आता मित्रांनो, इथे तरी जेरीने हार मानायला हवी होती ना, पण नाही. जेरीचा ग्रेट ॲटिट्यूड त्याला पुढे जायला भाग पाडत होता. त्यांनी आणखीन काही एक्झिक्युटिव्हशी बोलून पाहिलं. त्याचा परिणाम असा झाला की त्यापैकी एकाने जेरीच्या या त्रासापासून सुटका मिळावी म्हणून जेरीला 2 जागांची नावं सुचवली, ज्यांचे लायसन्स ते देऊ शकत होते. पण या जागा रिमोट लोकेशनवर होत्या, ज्याचा जास्त फायदा जेरीला होणार नव्हता. पण तरीही त्यांनी त्या लोकेशनवर जाऊन शॉप विकत घेतले. ही गोष्ट जेव्हा डिझनीच्या एक्झिक्युटिव्हना कळाली तेव्हा त्यांनाही शॉक बसला. ते जेरीला म्हणाले, तुमच्यात एवढं धाडस आहे की तुम्ही दुसऱ्या दिवशीच जाऊन तिथे शॉप विकत घेतलेत, तर तुम्ही या डिझनी प्रोग्राममध्ये असणं डिझर्व करता. आणि त्यांनी जेरीला त्यांच्या न्यूयॉर्क शॉपचं सुद्धा लायसन्स दिलं. आणि इथून पुढे जेरीने $1 मिलियन आर्ट सेल केली, ज्यामुळे ते डिझनीचे बिगेस्ट ॲनिमेशन आर्ट सेलर बनले. ही असते कमिटमेंट, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. आपण छोट्याशा अपयशाने लगेच कोलमडतो, ज्यामुळे आपल्याकडून मोठं काही घडतच नाही. आपण जेरी बनू शकत नाही, पण त्यांच्याकडून हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड नक्कीच घेऊ शकतो. अशी कैक उदाहरणे या पुस्तकात आहेत. आता पुढे प्रॉब्लेम. असं म्हणतात, येणारी प्रत्येक अडचण संधीची एक बीज सोबत घेऊन येत असते.
पण आपण त्या अडचणींचाच इतका बाऊ करतो की आपल्याला ती संधी दिसतच नाही. एक लेटेस्ट उदाहरण देते. या कोरोना काळात अनेकांनी नोकऱ्या गमावल्या, पण अनेकांनी त्या काळातही संधी शोधल्या. एक्झाम्पल, सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला खाबी लेम या तरुणानं सुद्धा लॉकडाऊनमध्ये आपली नोकरी गमावली आणि त्याने संधीकडे पाहिलं. कदाचित तो नुसता फ्रस्ट्रेट होत राहिला असता आणि काही नवीन करायचा प्रयत्न केला नसता तर आज तो आपल्यासाठी अनोळखी असला असता. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. काहींचा खूप वाईट अपघात झाला, पण आज ते टॉपच्या यादीत आहेत. All is about attitude. Attitude is everything. Second part is words. आपण स्वतःशी किंवा इतरांशी नक्की काय बोलतो? आता तुम्ही म्हणाल यात काय विशेष आहे? आहे, विशेष आहे. बघा, thoughts, then words, then beliefs, then action and last result. समजा मला फ्लुएंट इंग्लिश बोलता येत नाही, हा निगेटिव्ह थॉट माझ्या डोक्यात आला आणि एकदाच नाही तर पुन्हा पुन्हा तोच विचार माझ्या डोक्यात आला. मी त्यात काहीच बदल केला नाही. आता मी कोणाशीही बोलताना सुद्धा हेच बोलतीये की मला चांगलं इंग्लिश येत नाहीये. आता हळूहळू माझा याच गोष्टीवर विश्वास बसायला लागलाय की मी कधीच इंग्लिश बोलू शकत नाही आणि त्यामुळे मी इंग्लिश सुधारण्यासाठी काही खास ॲक्शन सुद्धा घेतल्या नाहीत आणि त्यामुळे शेवटी मला रिझल्टही मिळणार नाहीये. आता आलं लक्षात कसं कनेक्शन असतं हे? हे जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये समजून घ्यायचं असेल ना तर तुम्ही नेपोलियन हिल यांचं थिंक अँड रिच ग्रो हे पुस्तक नक्की वाचा. आता पुढे ॲक्शन. आता जसं आपण बोललो, ॲक्शनशिवाय काहीही पॉसिबल नाहीये आणि या ॲक्शन कुठेही लागू होतात. वाईट मित्रांचा नाद सोडणं असो, तुम्हाला वाटणाऱ्या भीतीवर मात करणं असो, कम्फर्ट झोन सोडणं असो किंवा काहीही जे तुम्हाला यशापासून दूर ठेवतंय, त्या सगळ्यावर एकच उपाय, that's action. आता एक शेवटचं अतिशय प्रेरक उदाहरण तुम्हाला देते आणि मी थांबते. तर दोन मित्र असतात ज्यांना एक पुस्तक पब्लिश करायचं असतं जे प्रेरणादायी कथांविषयी असतं. पण जेव्हा जेव्हा ते पुस्तक पब्लिशरकडे घेऊन जातात तेव्हा पब्लिशर नाही म्हणतो, दुसरा सुद्धा नाही म्हणतो, तिसरा, पाचवा, सहावा, ही मालिका थांबतच नाही. पुस्तकाचं नाव चांगलं नाही, आतला कॉन्टेंट लहान आहे, अशी काही कारणं दिली जातात. पण शेवटी अखेर 144 नकारांनंतर फायनली 145वा पब्लिशर ते पुस्तक पब्लिश करायला तयार होतो. त्या पुस्तकाचं नाव आहे चिकन सूप फॉर सोल. आज या पुस्तकाच्या लाखो प्रती तब्बल 47 भाषांमध्ये अनुवादित करून विकल्या गेल्या आहेत. त्या दोन मित्रांचं नाव होतं त्या पुस्तकाचे लेखक जॅक कॅनफिल्ड आणि मार्क हॅन्सन. ते म्हणतात, जेव्हा तुम्हाला जग नो म्हणत असतं तेव्हा तुम्ही नेक्स्ट म्हणायला शिका. याला म्हणतात पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. अशी अनेक उदाहरणं आणि विविध थेअरी यात दिलेल्या आहेत ज्या खऱ्या अर्थानं आपल्याला दृष्टिकोन बदलायला मदत करतील. मला हे पुस्तक पर्सनली आवडण्याची खूप कारणं आहेत. कॉन्टेंट तर आहेच, पण त्यासोबत अतिशय सोपं, इंटरेस्टिंग, पर पेज कोटने समृद्ध असं हे पुस्तक आहे जे प्रत्येकाच्या बुक शेल्फमध्ये असायला हवं. या व्हिडिओत डिस्कस केलेल्या सगळ्या बुक्सच्या लिंक मी खाली देते, तिथून तुम्ही ही पुस्तकं विकत घेऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि अशाच भन्नाट पुस्तकांची समरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.